हाय फ्रेंड्स, आमच्या हॉटेलमध्ये रोज नव नवनवीन प्रकार बनतात. त्यातलीच आज एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, ब्रेड पकोडा. तर चला रेसिपी सुरू करूया.
आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखा बटाटा ब्रेड पॅटीस. त्यासाठी आपण साहित्य घेतो आहे काही उकडलेले चार बटाटे, थोडी मिरची, अद्रक लसूण याचा आपण मसाला बनवणार आहोत आणि बटाटे स्मॅश करून ते त्याची भाजी बनवणार आहोत.
पप्पा, ह्याची पेस्ट करायची का अद्रक लसूणची?
हां, अद्रक लसूण आणि मिरच्याची पेस्ट करायची आणि ते मसाल्यामध्ये याचा मसाला बनवून भाजीमध्ये वापरायची आहे. करत आहोत गॅस आणि या गॅसवरती आपण तो मसाला बनवून घेणार आहोत. पर्यंत आपण हे बटाटे सोलून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळे बटाटे सोलून घेऊया आणि त्याची भाजी बनवायची आहे. आपण आपण बनवणार आहोत मसाला. त्या मसाल्यासाठी आपण एक त्याच्यावरती फ्राय पॅन ठेवलं आहे आणि त्यात थोडं तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यावर टाकायची अद्रक लसूणची पेस्ट जे आपण मिक्स करून घेतले ते आपण पेस्ट टाकूया, ते हलवून घेऊया. जी बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करण्यासाठी उपयोगी पडते. अशा प्रकारे आपण हा मसाला बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता उकडलेले जे बटाटे आहेत हे असे बटाटे आपण त्यामध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपण हा मसाला बनवून घेतलेला आहे. त्या मसाल्यामध्ये जे बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे त्यात चवीनुसार मीठ टाकतोय. हे थोडासा किचन किंग मसाला टाकला आहे आपण आणि त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर टाकली. हे आपण कोथिंबीर टाकले, हा आपल्या बटाट्याच्या भाजीचा मसाला तयार झाला आहे आणि तो व्यवस्थितमध्ये आपण पूर्णपणे स्मॅश करून एकत्रित कालवून घ्यायचं आहे.
मस्तपैकी हलवून घ्यायचं.
हे अशा प्रकारे पूर्णपणे आपण ही भाजी तयार करून घेतलेली आहे जी ब्रेडमध्ये वापरली जाते आणि ज्याच्यापासून आपण हा पॅटीस बनवणार आहोत.
पप्पा, आता या भाजीला मध्ये काढून घेणार का?
अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम होण्यासाठी ठेवत आहोत आपण. पॅटीस करताना त्याला पुरेसं असं तेल वापरावं लागतं आणि आपण यामध्ये तेल टाकतोय आणि तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. पण तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण बेसन बनवून घेऊया आणि बेसन झाल्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. बेसन बनवून घेतो. मध्ये थोडासा खायचा सोडा आणि योग्य प्रमाणात मीठ चवीनुसार योग्य प्रमाणात मीठ आपण घेतलेलं आहे आणि ते आता त्याचं मिश्रण बनवून घेऊया. आपण व्यवस्थितपणे त्यातल्या आतमध्ये ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित चुरून घेऊन त्याचं पीठ व्यवस्थित बनवायचं आहे. आणि त्या जर गाठी राहिल्या तर त्याला चव बिघडून जाते. आपण त्याला व्यवस्थितमध्ये ते पीठ बनवून घ्यायचं आहे आणि पुढची प्रोसिजर पावामध्ये भाजी टाकून आपण त्याचा पॅटीस बनवायचं आहे. आता आपण हे असे ब्रेड घेतलेले आहेत आणि त्या ब्रेडचे आपण जरा तुकडे करूया आणि त्याच्यामध्ये भाजी भरता येईल. बघा, आपण आहे ना थोडा वेगळ्या पद्धतीने बनवूया. हॉटेलमध्ये थोडं मोठं असतं, आपण थोडा बारीक बनवूया, जेणेकरून आपल्याला घरगुती तळायलाही चांगलं वाटेल आणि थोडी वेगळीही तयार होईल रेसिपी. हे असे आपण जे काय जेवढं तुम्हाला ब्रेड बनवायचे आहे तसे हे तुकडे करून घ्या आणि या दोन ब्रेडच्यामध्ये भाजी भरायची.
हे चौकोनी तुकडे करायचे का पप्पा?
हा चौकोनी तुकडे एवढ्यासाठी की आपण हे छोटे छोटे बनवूया. हॉटेलमध्ये आपल्याला मोठा मा पॅटीस मिळतो, पण ते आपल्याला तळायला आणि खायला हे सुंदर लागतं. ही थोडी वेगळ्या पद्धतीची रेसिपी झाली समजू. आणि आपण अशा प्रकारे हा ब्रेडमध्ये भाजी भरलेली आहे आणि ही भाजी अशी भाजी भरून घ्यायची आहे आणि आपण प्रत्येक ब्रेडच्या दोन ब्रेडच्यामध्ये ही भाजी लावायची आहे आणि भाजी भरून झाल्याच्यानंतर त्याला नंतर तळायचं आहे. दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे आपण हे
सगळे करून घ्यायचे.
हे असे सगळे तयारी करून घ्या. आपण जेवढ्या अशा प्रकारे जेवढे आपल्याला पॅटीस बनवायचे आहेत तेवढे हे ब्रेड भाजी भरून आतमध्ये व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आणि आता बघूया आपलं पाणी तेल तापलं असेल तर आपण त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. बघूया, तेल आपलं तापलेलं आहे. आपण इकडे बघ, इकडे बघ, तेल तापलेलं आहे तर आपण हे जे आपण तयार करून घेतलेले आहे आतमध्ये भाजी भरून ब्रेड, तर ते आपण याच्यामध्ये मस्तपैकी बुडवायचे आहेत. चांगल्या प्रकारचे मिश्रण करायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे. व्यवस्थितरित्या भिजवून घ्यायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे, जेणेकरून ते करून आपल्याला ते व्यवस्थित तळता येतील. म्हणून हे बा छोटे घेतलेले आहेत. आता आपण ते बा पलटी करून घेऊया आणि मंद आचेवरती व्यवस्थित दोन्ही साईडला शिजवून घेऊया.
बंद करायचं.
दोन्ही साईडला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून आतमध्ये कच्चा राहणार नाही आहे.
व्यवस्थितरित्या दोन्ही साईडने तो भाजल्याच्या नंतर आपण त्याला काढायचं आहे. उलटी पालटी करून बघायचं दोन्ही साईडने व्यवस्थित शिजला आहे का, ब्राऊन कलर आला की तो शिजला जातो आणि आपण त्याला काढून नंतर त्याला कटिंग करून खायचं आहे.
सु सुगंध काय भारी सुटलाय पप्पा.
हो, मग त्याचा एकदम सुंदर सुगंध सुटतो आणि पोटाला माणसाला प्रत्येक वेळेला खायची इच्छा होते. अशा प्रकारे हॉटेलमध्ये जो बनतो त्यापेक्षा आपण जरा चांगलाच बनवतो, कारण आपल्याला खायचं असतं. हॉटेलमध्ये लोकांसाठी वापरतात, जसं चांगला बनतो असं आपणही बनवतो.
आणि घरातलं घरातली घरात बनवलेले ना ते हेल्दी पण असतं, हेल्दी.
याच्यामधून तेल पूर्णपणे पूर्णपणे तेल वितळून घ्यायचं आहे आणि
ह्याच्यात टाकायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं
ते प्लेटमध्ये काढायचे आहेत. अशा प्रकारे उरलेले आहेत पॅटीस, सुंदर खमंग सुटलेलं आहे. आणि उरलेले पण आपण जे काय आपल्याला जेवढ्या पाहिजे, जी क्वांटिटी आहे तुमची त्या क्वांटिटी तुम्ही हे ब्रेड पॅटीस काढू शकता. आणि अशा प्रकारे मी व्यवस्थित तळून घ्या. चारी चारी साईडला व्यवस्थित त्याला पीठ लागलं पाहिजे, बेसन व्यवस्थित लागलं पाहिजे की जेणेकरून तुमची ही जे खायची इच्छा होते. बघा, हे छोटे असल्यामुळे व्यवस्थित शिजतात सुद्धा आणि दिसायला सुद्धा सुंदर आहेत आणि खायला सुद्धा सुंदर आहेत. तर व्यवस्थित जर शिजले नाही तर खाण्याची सगळी मजा निघून जाते, म्हणून आपण त्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आणि ब्राऊन कलर आला की नंतरच काढायचं आहे. आणि गॅस जर मोठा ठेवला तर ते वरून करपतील आणि आतून शिजणारच नाही, म्हणून आपण जरा मंद गॅसवरती त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गोल्डन कलर झाला की त्याला आपण काढायचं आहे, त्यातून व्यवस्थित तेल घालून आपण ते घ्यायचं आहे. आपल्याला जेवढे हवेत तेवढे आपण घ्यायचे आहेत.
काढून. आणि पप्पा सॉस बरोबर खायचे ना?
हां, हे खायचे कसे हे पण तुला मी दाखवतो. आता बघा, या पद्धतीने आपण जे का केलेले आहेत ब्रेड पॅटीस ते असे आपण असे एकदमच तोंडात घालायला त्रास होतो म्हणून आपण हे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जसं तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात छोटे हे बघा किंवा मोठे अशा पद्धतीने तुम्हाला ते करून खाता येतील. अजून छोटे पाहिजे तर अजूनही छोटे कापता येतात आणि आपल्याला सॉसबरोबर खाता येतात.
आता बोला.
अशा प्रकारे हे खाण्यायोग्य झालं आहे. ह्याच्याबरोबर आपण सॉस किंवा चटणी काहीतरी वस्तू याच्याबरोबर घ्यायची आणि त्याच्याबरोबर खायचं आहे.
पण हे सॉस बरोबर चांगलं वाटेल है ना पप्पा?
सॉसबरोबर सुंदर लागतं आणि ज्याची जशी इच्छा सॉस किंवा हिरवी चटणी पुदिनाची किंवा का खोबऱ्याची ती बनवून त्याच्याबरोबर आपण सर्व करायचं आहे.
म मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या पप्पांची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मैत्रिणींनो, मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे कसं झालंय ते.
चला, ये लिया पहला, सॉस में डुबाया ऐसे. हम्म. गरम आहे, गरम आहे. हम्म, मस्त झालाय एकदम. Yum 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 yum.